मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
चुरशीच्या लढतीत पुण्याचा सुहास घोडके ठरला महाराष्ट्र कुस्ती महावीर किताबाचा मानकरी. लातूर 22 पुणे येथील सुहास घोडके आणि कुर्डुवाडीचा प्रमोद सूळ यांच्यात लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर येथे झालेल्या चुरशीच्या लढतीत सुहास घोडके यांनी 5-0 अंकाने महाराष्ट्र कुस्ती महावीर हा खुल्या गटातील किताब मिळविला. रुपये 1.25 लाख रोख, चांदीची गदा, सुवर्णपदक व प्रशस्तीपत्रक देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune, पुरातन यज्ञभूमी रामेश्वर, रुई ग्रामस्थ व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने राष्ट्रधर्मपूजक dadarao Karad स्मृती राज्यस्तरीय महाराष्ट्र कुस्ती महावीर स्पर्धा रामेश्वर रुई येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धा गेल्या 18 वर्षापासून भरविण्यात येत आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मार्च 21 शुक्रवार रोजी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात कुस्त्यांची दंगल झाली. या कुस्ती स्पर्धेत राज्यभरातून 200 पेक्षा अधिक मल्लांनी भाग घेतला होता. पुणे येथील सुहास घोडके आणि कुर्डुवाडीचा प्रमोद सूळ यांच्यात शेवटची अत्यंत चुरशीची लढत झाली. यात सुहास घोडके यांनी 5-0 अंकाने विजय मिळवत महाराष्ट्र कुस्ती महावीर हा खुल्या गटातील किताब मिळविला. त्यांचा 1.25 लाख रोख, चांदीची गदा, सुवर्णपदक व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. तर प्रमोद सूळ यांनी उपविजेते पद मिळविले. त्यांना रौप्यपदक व रोख रुपये 1 लाखाचे पारितोषिक देण्यात आले. जामखेड येथील सागर मोहोळकर यांना तृतीय स्थानावर समाधान मानावे लागले. त्याला रुपये 50,000 रोख व कांस्य पदक देण्यात आले. चतुर्थ क्रमांकावर सोलापूर येथील कालीचरण सोलणकर याला 25,000 रुपये रोख व पदक देण्यात आले. हिंद केसरी दीनानाथ सिंग, विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT पुणेचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड, रामेश्वरचे माजी सरपंच तुळशीराम कराड, काशीराम कराड, लातूर ग्रामीणचे आ. रमेशाप्पा कराड, डॉक्टर हनुमंत कराड, राजेश कराड, ऋषिकेश कराड, प्राध्यापक विलास कथुरे यांच्या हस्ते विजेत्या मल्लांना पारितोषिक देण्यात आले. यावेळी वस्ताद पैलवान निखिल वणवे उपस्थित होते. 75 पेक्षा अधिक वर्षे वय असलेले अनेक मल्ल सहभागी झाले होते. यापैकी तात्या शेषराव नलावडे हे विजेते ठरले तर विष्णू हे उपविजेते ठरले. या पैलवानांचा योग महर्षी स्वातंत्र्यसेनानी वै. रामचंद्र गोपाळ शेलार उर्फ शेलार मामा स्मृती सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके देऊन सत्कार करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड म्हणाले, रामेश्वरच्या मातीतून आज ना उद्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू निर्माण होतील. भारताच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपले नाव उज्ज्वल करतील. कुस्ती या क्रीडा प्रकारात आपले मन आणि मनगट मजबूत होते. आजच्या तरुणांनी कुस्तीकडे वळणे गरजेचे आहे. यावेळी जालना येथील मंठा गावातील पेलवान वैष्णवी रामकिसन सोळंके हिने 15 मिनिटात अद्वितीय योगासनाचे प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बाबा निमण यांनी स्पर्धेचे सूत्रसंचालन व धावते वर्णन केले.